प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजपच्या श्रीमती अंबिका चौगुले यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 13 मधून भारतीय जनता पार्टीच्या सर्वसाधारण महिला उमेदवार श्रीमती अंबिका चौगुले यांनी प्रचारात निर्णायक आघाडी घेतली असून जनतेतून भाजपाच्या विकासात्मक धोरणांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे विकासाभिमुख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येणारी विकासाची स्पष्ट दिशा, पारदर्शक प्रशासन आणि लोककल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प त्यांनी मांडला आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय व दूरदृष्टीपूर्ण आमदार देवेंद्र कोठे यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली श्रीमती अंबिका चौगुले यांनी प्रभाग 13साठी ठोस विकासाचा आराखडा मांडला आहे. रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा, स्वच्छता, महिला सक्षमीकरण, युवकांसाठी रोजगाराच्या संधी आणि नागरिकाभिमुख सुविधा या त्यांच्या प्राधान्यक्रमातील प्रमुख बाबी आहेत. डोअर टू डोअर प्रचारादरम्यान नागरिकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता भाजपच विकास करू शकतो या विश्वासाला बळ मिळत असून महिलांनी, युवकांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी उघडपणे भाजपच्या बाजूने कौल दिला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या विकास योजनांचा थेट लाभ प्रभाग क्रमांक 13पर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपाच सक्षम पर्याय असल्याचा मतदारांचा ठाम विश्वास निर्माण झाला आहे. एकूणच मोदी फडणवीस यांच्या विकास मॉडेलवर विश्वास ठेवत प्रभाग 13 मधील मतदारांनी भाजपच्या विजयाचा निश्चय केला असून श्रीमती अंबिका चौगुले यांचा विजय आता अटळ मानला जात आहे.